सर नमस्कार.
हां, नमस्कार सर.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
मंगेश जयराम सालसकर, अ, गाव बाहे, पोस्ट देवकाने, तालुका रोहा, जिल्हा रायगड.
ओके आ- ओके, रायगडमध्ये येतं.
हां, रायगडमध्ये.
आता समजा तुमच्याकडे ही जनावरे किती टोटल आता?
तीन जनावर आहेत.
तीन जनावरे.
हां.
म्हणजे तुमचा छोटासा व्यवसाय आहे.
हो हो.
ओके. आता तुम्ही किती वर्षापासून करता हा व्यवसाय?
आता झाले तरी पण एक चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्षापासून वापरताय, बरोबर आहे? अं, करताय.
हं.
तर अं, चार पाच वर्षामध्ये तुमचा काय अनुभव आहे आतापर्यंतचा तुम्हाला, म्हणजे दूध व्यवसायाबद्दलचा?
दूध व्यवसायाबद्दल तर चार पाच वर्षापूर्वी माझ्याकडे फक्त दोनच तीन गायी होत्या, पण ह्या दोन गायी मी आता आणल्यात.
बर. ओके.
आणि पहिल्या दोन गायी होत्या त्या मी देऊन दिल्या. एक गाय ऑफ झाली, एक गाय देऊन टाकली.
बर.
आणि मिल्क चार्जच्याबद्दल बोलायचं झालं तर अ, मी आता अ, जानेवारीपासून वापरायला लागलो, पण मिल्क चार्जचा चांगला रिझल्ट आहे.
ओके. ओके. आता जनरली जर बघितलं तर समजा तुम्ही मिल्क चार्जरची माहिती कुठून घेतली होती?
अ, माझा मित्र आहे प्रवीण पाटील म्हणून, त्याच्याकडून घेतली.
ओके, त्यांच्याकडनं.
त्याने मला एक अ, म्हणजे बँकेमध्येच आहे तो पण माझ्यासोबतच.
ओके. हां.
त्याने मला आपल्या मॅडमचा नंबर दिलेला, श्रीवर्धनवाल्या, त्यांच्याकडून मग ॲड केलं मला
हां. ओके. हां हां हां.
ग्रुपमध्ये, तिथून मला माहिती भेटली.
ओके. ओके, तिथून माहिती वगैरे तुम्ही घेतली. ओके.
हां,
तर त्याच्यानंतर वापर का सुरू केला आणि काय म्हणजे काय उद्देश होता?
त्याचे व्हिडिओ बघत राहिलो ग्रुपवरती आणि रिझल्ट चांगले वाटायला लागले, म्हणून मी ते यूज हां वापर सुरू केला.
बरं, हां. वापर सुरू वापर सुरू केला. ओके. काय म्हणजे समजा तुमच्याकडे समस्या काय येतात अ, गुराढोरांसाठी?
आता आमच्याकडे समस्या म्हटलं म्हणजे हीट जास्त असल्यामुळं ढोरांना हे जास्त होतं, आजारीपणा जास्त पडतो.
आजार जास्त होतात.
हां
ओके. म्हणजे ताप येतो जास्त किंवा मग अ, बसून राहतात सारख्याच किंवा चारा खात नाही, हाडकं दिसतात, अशी समस्या तुम्हाला जाणवतात.
हां, बसून राहतात जास्त. हां, बरोबर.
ओके. तसं आता समजा तुमचा आता उन्हाळाच आहे, आता मे महिना चालू आहे, बरोबर ना?
हो, हीटिंग चालू जास्तच आहे,
ओके. आता हीट मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी जास्त आहे.
जास्तच आहे.
तर अ, ह्या वर्षी तुम्हाला काय अ, जाण जाणवतंय हीटचा प्रॉब्लेम आणि किंवा फरक?
मिल्क चार्ज चालू केल्यापासून तरी बऱ्यापैकी म्हणजे हीटचं जास्त हे नाही वाटत.
इफेक्ट नाही त्याचा काही?
हां, इफेक्ट नाही जास्त. आणि दुधाची लेवल सेम आहे.
ओके.
आता मी इथे डेअरीला दूध देतो, आता बाकीच्यांचं दूध कमी होत चाललं आहे हीट असून पण, पण माझं दूध आहे तेवढंच आहे, लेवल टिकून राहिलं.
हां. हो. म्हणजे लेवल टिकून राहिली. लेवल टिकून राहिली म्हणजे तुमचा इन्कम सोर्स वाढला.
हां, माझं दूध कमीच नाही होत.
म्हणजे काय होतं की जनरली दूध दूध कमी झालं का तुमचा पैसा कमी येणार, पण समजा तुमचं दूध लेवल टिकून आहे म्हणल्यानंतर तुमचा फायदा तेवढाच होतोय ना?
हो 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 हो.
ओके, म्हणजे तुम्हाला फायदा जाणवला. आता डेअरीचा तुमचा काय अनुभव आहे? समजा पहिले तुमचं दूध अ, किती प्रमाणात वाढलं किंवा काय ते- ते- त्याच्यामध्ये काय फरक जाणवला?
अ, दूध वाढलं म्हणजे आहे तेवढंच आहे, पण अ, पहिले फॅटचा प्रॉब्लेम होता, तीन पाचशे तीन पन्नासचा लागायचा, पन्नासच्या आतमध्ये.
ओके. बरं, हां.
पण आता मिल्क चार्ज चालू केल्यापासून चारची लागते.
चारची लागते.
हं.
ओके, म्हणजे तुमच्या फॅटमध्ये एक पॉईंटनी तुम्हाला चांगला फरक फरक जाणवला, एक दीड पॉईंटनी फरक पडला.
हो हो, बरोबर.
ओके. दुधाच्या क्वालिटीमध्ये, टेस्टमध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
अ, आहे म्हणजे व्यवस्थित आहे, म्हणजे चांगलं आहे.
चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे.
हं.
ओके.
आवडीने पितात घरची पण.
घरचे पण पितात.
<chuckles>
बर बर बर. आणि चमक वगैरे कसं काय वाटतंय ज- जनावरच्या शरीरावर?
पहिल्यापेक्षा तरी व्यवस्थित वाटते.
हा, की मला वाटत नाही आपण कोकणात नाही म्हणून.
पहिल्यापेक्षा तरी. हो.
हा, म्हणजे गाय जर बघितलं तर ह्या कोकणात आता समजा जर्सी गाय तर जनरली सर्व्हाइव्ह करत नाही असं म्हणतात, बरोबर?
<chuckles> हो हो हो. इकडे आमच्या इकडे तर नाहीच जर्सी गाय जास्त असे राहत, टिकतच नाही कोकणामध्ये.
राहतच नाही आणि टिकतच नाही, कारण त्यांना टेम्परेचर आणि इथलं जे वातावरण ते सुटच होत नाही, किंवा चारा त्यांना हिरवा चारा असेल, खुराक असेल तर ते आपल्याकडे तेवढं मेंटेन होत नाही, बरोबर आहे?
नाहीच नाहीच. हो हो हो. बरोबर.
त्याच्यामुळे अशी तब्येत वगैरे जनावरांची नसते. आता हे वाटत नाही का तुमच्याकडे आहे म्हणून कोकणात आपण रायगडमध्ये आहे असं, म्हणजे हे आपण कुठेतरी म्हणजे म- पश्चिम महाराष्ट्रात वगैरे जो व्यावसायिक आहे त्याच्याकडे आहे असं वाटतंय, बरोबर ना?
बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे चमक वगैरे कशी वाटते तुम्हाला आता?
हा, व्यवस्थित आहे, चांगली वाटते.
समजा पूर्वी तुम्ही गाया बघितलेल्या आहेत, बरोबर आहे?
<chuckles> हा, बरोबर आहे.
तेव्हाची ना आताची काय कंडिशन वाटते तुम्हाला?
नाही, आताची कंडिशन तर चांगलीच आहे, म्हणजे त्यांच्यापेक्षा तरी चांगलीच आहे.
त्यावेळेपेक्षा चांगली आहे.
हो हो.
ओके. आता तुमच्याकडं ह्या गाईसाठी एक अ, तुम्ही समस्या सांगितली होती की हिला मिल्क चार्जर तुम्ही सुरू केलं होतं, तर काय रिझन होतं?
हा, ही काय माझी बसायची म्हणजे अं, उभीच नव्हती राहत वियाच्या अगोदरपासून. तर डॉक्टर केले, पण चांगली डॉक्टर उभी केली तिला, पण थोडीशी ते खायची कमी होते, खात नव्हते.
हां हां हां.
मग मिल्क चार्ज खाल्ल्यामुळं ते आवडीने खायला लागली आणि लगेच एकदम एकदम फ्रेश, म्हणजे जे हे होतं टेन्शन होतं ते फ्री झालं.
बरं. ओके. फ्रेश झाली, टेन्शन फ्री झालं बा. म्हणजे आपलं समजा गाई जरी अ, आज जरी विचार जरी केला तर ती कमीत कमी.
हां. हे तुम्ही बोलत ना तर नव्याण्णव टक्के म्हणजे गेलेली केस होती.
बर.
डॉक्टरांनी ती उभी केली तिला चांगली, पण ती थोडीशी खायची कमी आलेली.
हां हां हां. हां.
आणि नंतर मग ते मिल्क चार्ज मी चालू केल्याच्या नंतर एक म्हणजे ते स्वतःहून उठायची, तिला उभी करायला लागायची मला.
बर, मग पहिल्यांदा उभी करायला लागायची.
मिल्क चार्ज म्हणजे मिल्क चार्ज पाच पा- म्हणजे पाच लिटरचा हे आहे, पाच किलोचा बकेट.
पाच किलोची बकेट. हां हां.
ती बकेट उघडली, तिने वास घेतला का ती लगेच उभी राहायची.
बर.
हां.
हा ना. ओके. किती ग्रामनी चारायचे तुम्ही त्याला मिल्क चार्जर?
मी तिला पहिलं पहिलं दोनशे ग्राम घातलं, म्हणजे चार, हा सकाळ संध्याकाळ, चार ते पाच, चार ते पाच दिवस.
म्हणजे सकाळी दोनशे, सकाळ संध्याकाळ दोनशे दोनशे चारशे ग्राम चारले. चार ते पाच दिवस, चार पाच दिवसात ती उभी राहिली.
हां, नंतर मग शंभर शंभर घालायला लागले.
म्हणजे चार पाच दिवस तुम्ही दोनशे दोनशे ग्राम तिला दिलं.
हो हो.
ओके. किती दिवसात ती उभी राहिली होती?
ती उभी आहे तसे डॉक्टर उभी केलेली तिला.
हा, म्हणजे चारा वगैरे खायला कधी सुरुवात केली तिने?
हा, तिने लगेच दोन दोन म्हणजे घातल्या घातल्या तिने खायला सुरुवात केली बोलले तरी हरकत नाही.
सुरुवात केली बा. ओके. म्हणजे तिचा लगेच इफेक्ट त्याचा तुम्हाला जाणवायला सुरुवात झाली.
हा, लगेच इफेक्ट, लगेच इफेक्ट.
ओके. शेणामध्ये तुम्हाला काय ब- फरक जाणवला होता?
आणि शेणामध्ये हा व्यवस्थित म्हणजे हा, पहिल्यापासून चांगलंच आहे.
म्हणजे पहिल्यापासून चांगलंच होतं बा. म्हणजे तुमचं चारा वगैरे सगळं व्यवस्थापन वगैरे व्यवस्थित असल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होता, चांगला होता.
हां. हां हां.
ओके. आता फायदा तर भरपूर होते. रवंथ करण्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला जनावर?
नाही, रवंथ तर एकदम ओके करतात, काही टेन्शनच नाही.
ओके करतात.
हां.
ओके. म्हणजे समजा आता एवढा समजा तो एक किती तीन महिना चार महिन्यापासून तुम्ही वापरताय, तर चार महिन्यामध्ये तुमचं डॉक्टरचं प्रमाण असेल?
हो हो, चार महिने. अजिबात नाही.
अजिबात नाही.
मिल्क चार्ज चालू केल्यापासून डॉक्टर म्हणजे अं, हिला ज्यावेळी डॉक्टर वापरला ना, त्याच्यानंतर मिल्क चार्ज चालू केल्यापासून मी एकदा पण नाही डॉक्टर बोलवलं अजून.
हां. डॉक्टर आलाच नाही परत. मिल्कचा जर अ, घरी आला का डॉक्टर गायब होतो.
नाही नाही, अजिबात नाही, बोलवलंच नाही.
<chuckles>
म्हणजे ही खरी कंडिशन आहे.
ओके.
आता तुम्ही आता इथे कोणच नाही, म्हणजे घरी घरी असतं तर तुम्हाला सांगितलं असतं.
ते त्याच्या आत.
माझे हे सर्व घरीच होते, मी तिथून इकडं आणले आणि तिथंच मी मिल्क चार्ज चालू केलेला.
बर. हां.
तिथून इथं आणल्याच्या नंतर डॉक्टरच नाही अजिबात इथं. चार महिने झाले, चार महिन्यामध्ये डॉक्टरच नाही.
बर, इकडं.
हां.
नक्कीच नक्कीच.
आणि चार महिन्यांमध्ये डॉक हां.
नाही, हे आणि खरी कंडिशन आहे. मी असं नाही बोलत का तुम्ही व्हिडिओ बनवता म्हणून बोलता असंच आहे.
नाही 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 नाही
ही खरी कंडिशन आहे.
नाही, पण तुम्ही हा नॅचरल तुमची कंडिशन जशी आहे तशी आहे. आता म्हणजे पूर्वी तर डॉक्टर कंटिन्यू लागायचं तुम्हाला, आता तो डॉक्टर हा पण या लागायचाच बुवा असा दहा पंधरा दिवसात,
हां. हो हो. पूर्वी म्हणजे कंटिन्यू नव्हतं लागत, पण असं महिन्याने पंधरा दिवस हां ते लागायचं. मग आता ह्या चार महिन्यामध्ये तरी मी अजिबात नाही डॉक्टर म्हणजे कंडिशन हां जे खरे आहे ते खरं आहे.
म्हणजे तुमचा डॉक्टरचा खर्च शून्य झाला आणि ते इकडे कन्वर्ट झालं.
हो हो.
ओके, फायदा तुम्हाला त्याचा चांगला झाला.
म्हणजे पहिले हे सगळे जनावर गावात असायचे का?
म्हणजे आजारीच नाही पडल्यात. गावात, हां घरी, माझ्या घरी असायचे.
म्हणजे पूर्ण घरापाशी गोठा असायचा.
हां घराजवळ गोठा आहे घराजवळ.
हम्म, हम्म, हम्म. गावातून जनावर तिथंच मिल चालू केलं गावात चालू असताना.
हां चालू केलेलं तिथंच केलेलं.
म्हणजे गावातला डॉक्टर गावातच सोडून आले.
हां गावातच सोडून आलो.
म्हणजे शेतात आल्यापासून जर डॉक्टर नाहीच तर पूर्णपणे बंद होऊन गेला.
नाही नाही डॉक्टर नाही. हो पूर्णपणे बंद होऊन गेलं.
ओके, म्हणजे गावातले डॉक्टर गावातच सोडून आले
हो.
हो हो.
आणि शेतामध्ये डॉक्टरची काहीच गरज नाही.
<chuckles>
गरजच नाही अजिबात.
म्हणजे इथं नैसर्गिक वातावरणात ते आले आणि मिल्क चार्जर सोबत अं, येऊन गेले, मग फायदा तुम्हाला त्याचा चांगला झाला.
हां. हो चांगलं झालं.
ओके, आता समजा या भाग
म्हणून तर मी आवडीने म्हणजे मी सतत कॉन्टॅक्टमध्ये असतो आपल्या ह्यांच्यासोबत. मी ज्यांच्या इथनं आणतो ना, सावंत सरांच्या इथनं, त्यांच्यासोबत मी कॉन्टॅक्टमध्ये असतो का मग मला द्या म्हणून.
हां बरं.
आता त्यांच्या इथं अवेलेबल नाही म्हणून नाही भेटत.
ओके. नक्कीच नक्कीच, म्हणजे तुम्हाला कंटिन्युअसली अवेलेबिलिटी तुम्ही तुम्हाला पाहिजे असतं.
हां हां.
ओके, चालेल सर, काय अडचण नाही. आता जे आसपासचे शेतकरी आहे त्यांना तुमचा काय सल्ला असेल जे दूध व्यवसाय करता समजा?
मी तर सांगेन का आणि हेच वापरा.
नक्की हेच वापरा. म्हणजे मिल्क चार्जर वापरलं तर बाकी काही वापरायची गरज नाही.
मी वापरतच नाही ते मग.
ओके, म्हणजे तुमच्याकडे नैसर्गिक पद्धतीने जर तुमच्या जनावर जर सुधारत असतील तर त्याची काही गरज नाही बा.
हो हो. गरज गरज नाही.
ओके, म्हणजे हे सगळं शेतकऱ्यांनी केलं पाहिजे.
करा पाहिजे.
ओके, चालेल. खूप खूप धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद सर. आभार.